हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत असणार तर मजेतच राहायला पाहिजे सगळ्यांना. मी पण एकदम मजेतच आहे. तर आज वाज वाजवले आहेत साडेआठ झालेले आहेत. तर आता माझं पूर्ण स घरचं कामं झालेलं आहे, स्वयंपाक पण झालेला आहे, भांडे पण झालेले आहेत, फक्त कपडे धुवायचं ना आंघोळ करायचं बाकी आहे. बघा रुद्र काय करते इथं. तर आज मी सहा वाजता उठलेले होते सकाळी. सकाळी उठल्याबरोबर मी पहिले आधी उठले, तोंड वगैरे धुतले, चहा घेतले ना स्वयंपाक केले, कारण रुद्रच्या बाप्पाला लवकर जायचं होतं म्हणून सगळं काही लवकर लवकर आवरले. तर अशा प्रकारे आजची माझी सकाळ झालेली आणि घाईघाई होती, त्यामुळे मी काही ब्लॉग काढले नाही. तर आता काढणार आहे. तुम्ही बघू शकता कसं मारते मला तो. पा रुद्र, रुद्र हाय कर, हाय. तर चला मी तुम्हाला दाखवते काय बनवले. तर ब्लॉग पूर्ण एंडिंगपर्यंत बघा हं, अजिबात स्किप करू नका. आणि ज्यांनी चॅनलवर नवीन असाल ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट शेअर करून सांगा मिनी ब्लॉग आवडते का. तर नक्की तुमच्यासाठी मी रोज एक मिनी ब्लॉग घेऊन येणार आहे. तर चला मी काय बनवले तुम्हाला दाखवते. मस्तपैकी मेथी आणि तुरीचे दाण्याचं आळण केलेलं आहे. तर जे विलेज साईड राहतात त्यांना माहीत असेल आळण म्हणजे काय. तर तर आळण खूप आवडते मला, तर आवडते. इथं भात पण झालेला आहे, बघू शकता. पोळी पण झालेली आहे. तर पोळी पण केलेली मी सकाळीच, हे बघू शकता पोळ्या पण केलेल्या आहेत. तर सगळं काही झालेलं आहे स्वयंपाक माझा, स्वयंपाक पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. बघा आता रुद्र कसा शेट माणूस सारखं झोपलेला आहे. रुद्र, ए रुद्र बाबू, हॅलो, नमस्कार करून दे सगळ्यांना. कसे आहात म्हणा सगळे, मजेत असणार? तर ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट्स करा मित्रांनो. आणि ब्लॉगला अजिबात स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. ब्लॉग आवडल्यास नक्की कमेंट्स करून सांगा की ताई तुमचं ब्लॉग आवडते म्हणून. आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. जसं शॉर्ट व्हिडिओला प्रेम देताना तसा मिनी ब्लॉगला पण प्रेम देत जा. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.